सोलापूर–मराठवाडा पूरग्रस्तांसाठी कोवाड महाविद्यालयाच्या एनएसएस विभागाचा उपक्रम, विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, तीनशे पस्तीस किलो अन्नधान्य संकलित.
सोलापूर आणि मराठवाडा परिसरात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक गावांमध्ये प्रचंड नुकसान झालं. या पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी कोवाड येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विभागाच्या वतीनं एक किलो धान्य पूरग्रस्तांसाठी हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव एम व्ही पाटील आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. या मोहिमेत तांदूळ दोनशे बत्तीस किलो, गहू एकतीस किलो, तूर डाळ तीस किलो, मसूर डाळ तीस किलो आणि ज्वारी बारा किलो असं एकूण तीनशे पस्तीस किलो अन्नधान्य संकलित करण्यात आलं. हे धान्य शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या सूचनेनुसार विवेकानंद महाविद्यालय कोल्हापूर इथं जमा करण्यात आलं. या उपक्रमात प्राध्यापक दीपक पाटील, प्राध्यापक व्ही के दळवी, प्राध्यापक आर टी पाटील, प्राध्यापक सी ए कणसे, प्राध्यापक ए एस आरबोळे, प्राध्यापक अप्पाजी ससेमारी, प्राध्यापक संदीप पाटील तसंच अजित वनायलकर आणि रोहन सुतार यांनी विशेष परिश्रम घेतले. मार्गदर्शन करताना सचिव एम व्ही पाटील म्हणाले की पूरग्रस्तांना मदत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. विद्यार्थ्यांना या कर्तव्याची जाणीव व्हावी यासाठी घेतलेला एक किलो धान्य हा उपक्रम खरोखरच आदर्शवत आहे. यातून समाजभान असलेले विद्यार्थी तयार होतील. यावेळी सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक अप्पा वांद्रे, शाहू फर्नांडिस आणि बी के पाटील उपस्थित होते. पूरग्रस्तांसाठी राबवण्यात आलेला एक किलो धान्य उपक्रम हा महाविद्यालयाच्या सामाजिक बांधिलकीचं आणि मानवतावादी संवेदनाचं उत्तम उदाहरण ठरला आहे.